गाजरचा हलवा म्हटलं की तो प्रत्येकाच्या तोंडाला अगदी पाणी सोडतो आणि लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतो. असा आपण शाही हलवा बनवणार आहे. शाही हलवा म्हटलं की लग्नामध्ये आणि तसा आपण स्वीट होममध्ये सुद्धा खातो, तो आज आपल्याला घरी खाता येणार आहे. असा आपण शाही हलवा बनवणार आहे. अगदी लहान मुलींना जरी बनवायला सांगितला ना, अशा पद्धतीने अगदी आपण सोप्या पद्धतीने आज हलवा तयार करणार आहे. त्यासाठी तुम्हाला रेसिपी ना शेवटपर्यंत बघायची आहे. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. गाजर हलवा बनवण्यासाठी इथं आपण 1 किलो एवढं गाजर घेतलेलं आहे. गाजर आपण सालून घेतलेलं आहे. आता त्याच्या आपण गोल चकत्या करून घेणार आहे. गोल चकत्या केल्या म्हणजे आपल्याला हलवा पटकन असा बनवता येतो, म्हणून इथं आपण गाजराच्या गोल चकत्या करून घेतलेल्या आहेत. जसं आपण स्वीट होमसारखा किंवा लग्नामध्ये जसा गाजर हलवा करतो ना, त्या पद्धतीने आज आपण गाजर हलवा बनवणार आहे. आता इथं 1 किलोच्या एवढ्या आपण चकत्या करून घेतलेल्या आहेत. गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये आपण 2 चमचे एवढं तूप घालून घेणार आहे. ह्या ठिकाणी मी 2 चमचे एवढं तूप घातलेलं आहे. तुम्हाला जर जास्त तूप वापरायचं असेल तर तुम्ही जास्तीचं तूप वापरू शकता. इथं नंतर आपण त्यामध्ये गाजराच्या चकत्या घालून घेतलेल्या आहेत. गाजराच्या चकत्या घातल्यानंतर त्या तुपामध्ये चांगल्या 2 ते 3 मिनिट चांगल्या परतून घ्यायच्या. अगदी चकत्यांना तूप लागलं पाहिजे अशा आपल्याला चकत्या चांगल्या तुपामध्ये परतून घ्यायच्या. जेवढ्या तुम्ही तुपामध्ये चांगल्या चकत्या परतवाल ना तेवढ्या लवकर शिजतात. गाजर आता आपण इथं झाकण ठेवून 5 मिनिट एवढं तुपामध्ये शिजवून घेतलेलं आहे. आणि गाजराला सुद्धा स्वतःचं असं पाणी असतं, त्यामुळे थोडंफार पाणी गाजरामधून सुद्धा सुटलेलं असतं. आणि तुपामध्ये आपण गाजर शिजवलं की छान असा गाजर हलवा टेस्टी लागतो. त्यामुळे इथं आपण गाजर हलवा तुपामध्येच आणि 2 ते 3 मिनिट शिजवून घेणार आहे झाकण ठेवून. 3 मिनिटानंतर इथं आता आपण झाकण उघडूया. अगदी छान असं तुपामध्ये गाजर शिजलेलं आहे आणि छान असं त्या गाजराला पाणीसुद्धा सुटलेलं आहे. आता आपण तुपामध्ये छान शिजवून घेतलेलं आहे, त्यामुळे आता 4 चमचे इथं हलव्यासाठी आपण साखर वापरणार आहे. त्यामुळे इथे मी 200 ग्रॅम एवढी साखर वापरलेली आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कमी जास्त साखर करायची आहे. इथं मी 200 ग्रॅम एवढी वापरलेली आहे. जर तुम्हाला जास्तीचं गोड आवडत असेल तर तुम्ही जास्तीसुद्धा साखर टाकून घ्यायची. इथं साखर टाकून पूर्णपणे चकत्या आपण हलवून घेतलेले आहेत. आता एक झाकण लावून ठेवून देऊया. साखर टाकल्यानंतर इथं आपण 5 मिनिटांनी झाकण उघडलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त अगदी छान साखरेने सुद्धा पाणी सोडलेलं आहे आणि गाजराचं स्वतःचं असं पाणी असतं, त्यामुळे गाजराला खूप असं पाणी सुटलेलं आहे. नंतर सुद्धा आपण 5 मिनिट झाकण लावून तसंच ठेवून दिलेलं आहे. 10 मिनिट असं जवळजवळ आपण गाजर शिजवून घेतलेलं आहे. आता गाजर शिजलेलं आहे. आता आपण ते मॅश करून घेणार आहे. गाजर इथं आता आपण मॅश करून घेणार आहे. इथं मी पावभाजीचा मॅशर मॅश करण्यासाठी घेतलेला आहे. ह्या ठिकाणी तुमच्याकडे जर पावभाजीचा मॅशर नसेल तर तुम्ही ह्या ठिकाणी आपल्या घरात जो वापरला जाणारा पाणी पिण्यासाठी जो ग्लास असतो ना, त्या ग्लासने सुद्धा तुम्ही मॅश करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला गाजर मॅश करून घ्यायचं आहे. गाजर साखरेमध्ये शिजवताना आपल्याला चांगलं 10 मिनिट एवढं शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे अगदी मऊसूत असं गाजर शिजलं जातं आणि तुपामध्ये आपण 5 मिनिट चांगलं परतवून घेतल्यामुळे गाजराला छान असा एक कलर येतो. त्यामुळे जवळजवळ आपण 15 मिनिट एवढं गाजर छान असं शिजवून घेतल्यामुळे गाजर छान असं शिजून झालेलं आहे आणि इथे छान असं आपण मॅशही करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने जर मॅश करून घेतलं तर गाजर लगेच मॅश होतं. त्यामुळे इथं जवळजवळ मी 5 ते 6 मिनिट गाजर मॅश करून घेतलेलं आहे. त्याच कडेमध्ये आता आपण 1 चमचा एवढं तूप घालून घेणार आहे आणि तुपामध्ये थोडंसं ड्रायफ्रूट आता आपण तळून घेणार आहे. त्यासाठी मी इथं काजूचे काप, बदाम काप आणि पिस्ता घेतलेला आहे. आता ते ड्रायफ्रूट आपण तुपामध्ये थोडंसं 1 मिनिट एवढं परतून घेणार आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम लो ठेवून 1 मिनिट इथं ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घेतलेले आहेत. नंतर त्यामध्ये आपण गाजर हलवा घालून घ्यायचा आणि तो ड्रायफ्रूटमध्ये चांगला मिक्स करून घेणार आहे. ड्रायफ्रूटमध्ये मिक्स झाल्यानंतर अर्धा चमचा विलायची पावडर घालून गाजर हलवा आपला तयार झालेला आहे. आता खवा तयार करायला घेऊया. खवा तयार करण्यासाठी इथं मी अर्धा कप एवढं दूध घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा एवढी साखर घेतलेली आहे. 250 ग्रॅम आपण इथं खवा घेतलेला आहे, तो दुधामध्ये घालून घेणार आहे आणि थोडा आपल्याला खवाना पातळ करून घ्यायचा आहे. जो घट्ट खवा असतो ना, ते थोडासा आपल्याला हलव्यामध्ये घालण्यासाठी थोडा पातळ करायचा आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला खवाना तयार करून घ्यायचा आहे. ह्या ठिकाणी जर तुम्ही गॅसची फ्लेम मीडियम किंवा फुल ठेवले ना, खवा लगेच खाली कढईला चिटकतो, त्यामुळे करपण्याची शक्यता असते. त्यामुळे लो फ्लेमवरतीच आपल्याला खवाना तयार करून घ्यायचा आहे. आणि तयार करताना जसं आपलं गाजराचं टेक्स्चर आहे ना, त्या पद्धतीनेच आपल्याला तसाच अगदी दाटसर खवा तयार करून घ्यायचा आहे. हलवा आता ताटामध्ये आता आपण काढून घेतोय. मस्त अगदी छान असा हलव्याला टेक्स्चरसुद्धा आलेला आहे आणि दिसायला सुद्धा हलवा खूप छान असा दिसतोय. नंतर तो ताटामध्ये असा पसरवून घ्यायचा. पसरवून झाल्यानंतर ना ताटामध्ये आपल्याला निम्मी साईड ना हलव्याची अशी उंच ठेवायची आहे आणि थोडीशी दुसरी साईड अशी दाबून घ्यायची आहे आणि जी साईड दाबलेली आहे ना त्यामध्ये असा खवा लावून घ्यायचा, म्हणजे तो दिसायला सुद्धा सुंदर दिसतो. अगदी शाही हलवा तयार होतो आणि दिसायला पण अगदी भारी वाटतो.
त्यामुळे ताटामध्ये एका साईडला असा खवा लावून घ्यायचा. खवा लावल्यानंतर आपण ज्या काजूच्या पाकळ्या फ्राय करून घेतल्या होत्या ना, त्या अशा वरती लावायच्या. नंतर पिस्त्याची कतरण लावून घ्यायची. पिस्त्याची कतरण लावली की लग्नामध्ये जसा आपण हलवा तयार असतो तशा पद्धतीने आपला हलवा तयार झालेला आहे. जसा स्वीट होममध्ये पण असाच भेटतो. अगदी तुमच्या घरी पाहुणे आले तर पाहुण्यांसाठी सुद्धा अगदी तुम्हाला सोप्या पद्धतीने हलवा तयार करता येणार आहे. तुमची मित्र किंवा मैत्रीण घरी आली तर तुम्ही असा त्यांच्यासाठी हलवा तयार करून दिला तर त्यांनासुद्धा खूप असा आनंद होणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.